बातमी पुण्यातून. खडकवासला धरणातून होणारा विसर्ग आता कमी झाला असला तरी त्याचं रौद्ररूप हा अंगाचा थरकाप उडवणार आहे. समाज माध्यमात त्याची दृश्य ही प्रसारित होत आहेत. जी खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू होतानाची ही दृश्य आहेत. अंगावर थरकाप उडवणारी ही दृश्य आहेत. मोठ्या प्रमाणात खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू होता. ही दृश्य आपण थेट जय महाराष्ट्रावरती पाहतोय. खडकवासला धरणातून पाण्याचा प्रवाह, वेग आणि क्षमता त्यामुळे लक्षात येते. ही दृश्य आपण पाहतोय. मोठ्या प्रमाणात खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग हा केला जात होता. त्या याच पावसामुळे, या पाण्यामुळे पुण्यातील अनेक भागात, सखल भागात पाणी साचलं होतं. पुण्यात पूरस्थिती निर्माण झाली. खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग इतक्या मोठ्या प्रमाणात सुरू होता की ही दृश्य अंगाचा थरकाप उडवत आहेत आणि याच पाण्याच्या विसर्गामुळे पुण्यातील अनेक भागात पूरस्थिती निर्माण झाली. पुण्यातील अनेक सखल भागात पाणी साचलंय. दरम्यान त्यानंतर हा पाण्याचा विसर्ग कमी केला गेला. मात्र ही दृश्य आपण पाहतोय ज्यावेळेस पूर्ण क्षमतेनं खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग हा सुरू होता.